लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
तपस्वी निष्काम कर्मयोगी जगद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरी महाराजांच्या 34व्या पुण्यतिथीच्या निमित्ताने श्री श्री 1008 महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली तपोवनात जय श्रीराम निष्काम कर्मयोगी धर्म सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. व्यसनमुक्ती आणि आजचे बालक उद्याचे राष्ट्रचालक या प्रमुख मिशननुसार मुलांना बालवयातच संस्कारक्षम करणं हा या सोहळ्याचा मुख्य उद्देश आहे आणि यासाठी जनार्दन स्वामींनी जपानुष्ठान केलेलं आहे. ही परंपरा आजही जोपासली जाते. सकाळी स्नान, योग, प्राणायाम केल्यानंतर आरती, सत्संग कार्यक्रम सुरू होतात. त्यानंतर सार्थ एकनाथी भागवत कथेतील विविध प्रमुख प्रसंगावर आधारित नाटिका गुरुकुलातील विद्यार्थ्यांद्वारे सादर केली जाते. तर आज स्वतः शांतिगिरीजी महाराजांनी मार्गदर्शन केलेलं आहे.
एक योगी, निष्काम कर्मयोगी, संत शिरोमणी, संत श्रेष्ठ अशा बाबांच्या साष्टांग दंडवत करून त्यांच्या 34वा पुण्यस्मरण अर्थात जय श्रीराम निष्काम सोहळा या निमित्ताने सुरू असलेला हा जपानुष्ठान सोहळा, इतरही यज्ञ, नामसंकीर्तन, नंदादीप, भागवत पारायण असे विविध उपक्रम सुरू असताना त्यामध्ये अत्यंत मोठा अनुष्ठानाचा मांडिका सोहळा इथं संपूर्ण झाली. आणि त्या सोहळ्यामध्ये की प्रचार प्रसार किंवा भक्ती फेरी सुरू असताना गावागावामध्ये आव्हान करण्यात आलं. काय आव्हान करण्यात आलं की आजचे बालक उद्याचे राष्ट्रचालक आहे. म्हणून अनेक माता पित्यांनी विचार केला की आपले सुपुत्र अर्थात चिरंजीव, त्याला आपण बालक म्हणतो, हे संस्कारक्षम झाले पाहिजेत, यांना काही वळण लागलं पाहिजे लक्षात घ्या. कारण आपली भारतीय संस्कृतीमध्ये ऐसा पुत्र देई गुंडा त्याचा त्यांनी लोकी झेंडा, बापसे बेटा सवयी. कारण आपण हा महाराष्ट्र म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा हिंदू स्वराज्याचा हा महाराष्ट्र आहे लक्षात घ्या. त्या महाराष्ट्रातले बघा कोणी छत्रपती सारखे जन्म, कोणी ज्ञानेश्वरासारखे, कोणी मुक्ताबाई जनाबाईसारख्या काही बघा जन्म आले ते.
आणि त्या अनुष्ठानामध्ये असे आमचे अनेक बालबालका लहानातले लहान आहे आणि जवानामध्ये सुद्धा सहभागी झाले आहेत. म्हणून प्रथमतः ज्या माता पित्यांच्या पुण्याने या सर्व आमच्या बालकांना हा योग निर्माण झाला, प्राप्त झाला, अशा त्या बरं का.
दरम्यान या ठिकाणी तब्बल 10,000हून अधिक पुरुष आणि महिला अनुष्ठानास बसलेले असून जपानुष्ठान सोहळ्याच्या माध्यमातून व्यसनमुक्त आणि संस्कारक्षम तरुण पिढी घडवण्याचं कार्य केलं जात आहे. हाडं गोठवणाऱ्या पहाटेच्या थंडीत देखील थंड पाण्यानं स्नान करून 10,000हून अधिक अनुष्ठार्थींकडून नित्यनियम विधी पठण केले जात आहे. रविवारी या धर्मसोहळ्याचा समारोप होणार आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.